Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, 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 get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, I'm
Hey guys, welcome back to my vlog. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. आणि मी तुमचा लाडका तन्वेश. तर आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि खूप दिवसानंतर माझा ब्लॉग चालू केला आहे मी. आज खूप दिवसानंतर आता व्हिडिओ करतोय. तर आज बुद्ध पौर्णिमा आहे, तर चला आता बाहेर जातो आम्ही. शाखेमध्ये आम्ही असं आलेलो, बसलेलो, आता बाहेर जातो. सगळी व्यवस्था केली आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. आणि आपण बाळप्पाचा बड्डे पण साजरा करूया. आज त्यांचा 50वा बड्डे, तो पण साजरा करूया आणि बाहेर बुद्ध पौर्णिमा आहे ती पण साजरा करूया. ते बघा, इकडे बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने असं डेकोरेशन केलंय.
बुद्धांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आणि आमच्या मंडळाचे कार्यकर्ते सुमित कांबळे हे सावंत साहेबांचा सत्कार करतील, त्यांचे त्यांनी स्वीकार करायचा. छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. त्याबद्दल नवयुग मित्रमंडळाचे मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि आज या ठिकाणी महाप्रसादाचा पण कार्यक्रम आहे, तरी सर्व रहिवाशांना सांगतो की आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय भीम.
नवयुग मित्र मंडळ विक्रोळी महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त जयंती महोत्सव. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माननीय श्री अनिल पांगारे, प्रमुख सल्लागार, माजी नगरसेवक उपेंद्र सावंत साहेब, तसेच मारुती ढोकळे साहेब, दीपक ओवाळ साहेब, सचिन कोहेरा.
आले तुम्ही? तुम्ही आले?
उद्या शुक्रवार 24 मे रोजी सायंकाळी 6 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम.
तर आता तुम्ही बघितलं असाल किती जोरो शोरो से तयारी की जा रही है. बघितलं असाल तुम्ही. अशी जेवणाची पण चांगली व्यवस्था केली आहे. सगळे लोक तिकडे खुर्ची टाकून बसलेले आहेत जेवायला. आणि तुम्हाला मी दाखवलं, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कसं वाटलं हे सगळं जयंतीचं आम्ही केलं हे तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा आम्हाला. आणि तुम्ही विचार करत असाल मी आतमध्ये का आलो, कारण की बाहेर बुद्ध म्हणजे ते बुद्धांचं गाणं चालू आहे, त्यासाठी तर आवाज नाही येणार माझा, म्हणून मी आतमध्ये येऊन बोलते. आणि तुम्ही बघितलं पण असाल किती मोठं डेकोरेशन केलं, लाईट वगैरे लावून, सगळीकडे लाईट लावले, हॉलिजन लावलेत, खूप असं प्रकाश पण आहे. आणि कसं वाटतं तुला सांग, तुला सांग कसं वाटतं तुला?
मला छान वाटलं.
कसं वाटली व्यवस्था?
छान आहे.
यावर्षी तू पहिलं वर्ष होतं तुझं इकडे, बरोबर? त्या जयंतीमध्ये तुला कसं वाटलं एकदम पहिल्यांदा आलास?
चांगलं वाटलं मला. डेकोरेशन पण भारी आहे. जेवणाची व्यवस्था पण चांगली आहे.
आता आम्ही दोघं जेवायला बसलो. आम्ही दोघं नाही, म्हणजे सगळेच बसले जेवायला. खूप मस्त जेवण झालंय, थोडं तिखट पण आहे पण चांगलं आहे, खूपच चांगलं आहे. तर इकडे बघा सगळे बसले जेवायला. इकडे पप्पा पण आहेत, काकी, माझी मम्मी, हा बघा श्री, आम्ही मामा, आता मुलं, काकी, मावशी, काकी, हम आणि हा अमित मामाचा मुलगा. तर आज आपण बाळूबाप्पाचा 50वा वाढदिवस साजरा करणार आहे. आज बुद्ध पोर्निमा पण आहे. ही बघा ज्योतिताई, आमची मोठी दीदी, सगळ्यात मोठी दीदी, आणि ही पण एक. तर आज बाळूबाप्पाचा आपण बर्थडे साजरा करणार आहे. 50वा वाढदिवस आहे त्यांचा, 50वा, 50 वर्ष झाले, 50 वर्ष. हे आहेत आमचे बाळूबाप्पा. 60 आहे बघा, 50, 50वा वर्ष आहे बघा. काय डेकोरेशन केलंय बघा, हे डेकोरेशन सगळं बाबूदानी केलंय. कसं वाटतंय हो तुमचा वाढदिवस आहे, कसं वाटतं तुम्हाला 50वा? ही बघा, ही आहे संपूर्ण फॅमिली, परिवार. हे बघा आप्पा, काकी, ते पण सगळे बाळूबाप्पाच्या बर्थडे निमित्ताने त्यांना शुभेच्छा द्यायला उभे आहेत. ते बघा, हे बघा काका काकी पण शुभेच्छा द्यायला उभे आहेत. गिफ्ट दिले त्यांनी पण बाळूबाप्पाला.
The last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Papa. Happy birthday to you.
Slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking
तर इकडे बघा, बाबूदा आणि सोनदाचे सगळे मित्र इकडे बाळूपाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. बघा, खूप जण आहेत.
Place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die.